सात ऑगस्टला राहुल गांधींनी निवडणूक आयोगाच्या विरोधात पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यानंतर गेल्या तीन दिवसामध्ये निवडणूक आयोग सगळ्या गोष्टी करतंय, पण एक गोष्ट करत नाहीये की राहुल गांधींनी सांगितलेली एखादी गोष्ट चुकीची आहे, आम्ही ती पूर्णपणे नाकारतो असं जाहीरपणे सांगत नाहीये. म्हणजे बातम्यासुद्धा पेरल्या जात आहेत. राहुल गांधींच्या आरोपांना उत्तर म्हणून निवडणूक आयोगाचं जे उत्तर येतंय ते सुद्धा सूत्रांच्या हवाल्यानं, सोर्सेसच्या हवाल्यानं बातम्या पेरल्या जात आहेत. राहुल गांधींनी हे शपथपत्र दाखल करावं, नाहीतर त्यांनी देशाची माफी मागावी, हे शब्द जर निवडणूक आयोगाचे असतील तर त्यांनी खरं तर समोर यायला पाहिजे आणि कुणीतरी ही जबाबदारी घेऊन सांगायला पाहिजे की हे सगळे आरोप चुकीचे आहेत. पण त्याच्याऐवजी सूत्रांच्या माध्यमातून बातम्या पेरल्या जात आहेत आणि दुर्दैव म्हणजे आपल्या मीडियामध्ये अशा बातम्या छापून पण येत आहेत. खरं तर निवडणूक आयोगाला थेट प्रश्न विचारले पाहिजेत सोर्सेसच्या हवाल्यानं बातम्या छापण्याच्या ऐवजी. आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये काही धक्कादायक गोष्टीसुद्धा समोर येत आहेत. एकतर आजच एक महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे की बिहारमधली जी मतदार पुनर्निरीक्षणाची प्रोसेस आहे, ज्याला स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन असं म्हटलं जातं, त्या मतदार पुनर् पुनर्निरीक्षणाबद्दल सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगानं अधिकृत भूमिका घेतलेली आहे. त्यांचं जे शपथपत्र दाखल झालेलं आहे त्याच्यामध्ये ते असं म्हणतायत की बिहारमधली चौसष्ट लाख नावं वगळण्यात आलेली आहेत आणि ती नावं वगळण्याबद्दल किंवा त्यांची नावं आम्ही सेपरेटपणे प्रसिद्ध करण्याची गरज नाही आहे आणि त्याच्याबद्दल त्यांना कुठलं कारण म्हणजे कुठल्या कारणामुळे ही नावं वगळलेली आहेत हे कारणसुद्धा द्यायची गरज नाही आहे असं देशाचा निवडणूक आयोग म्हणतोय. म्हणजे बघा की ज्या निवडणूक आयोगाचं काम खरं तर सगळ्या गोष्टी पारदर्शीपणे करणं आहे, ते निवडणूक आयोग इतक्या जाहीरपणे हे सांगू लागलेलं आहे. आणि गेल्या दोन तीन दिवसामध्ये एका गोष्टीच्या भोवती ही सगळी चर्चा, निवडणूक आयोगाचा हा सगळा कारभार जो आहे तो येऊन ठेपतो, तो म्हणजे निवडणूक आयोग डिजिटली स्कॅन होऊ शकेल किंवा डिजिटली सहजपणे सर्च होऊ शकेल अशी यादी राजकीय पक्षांना देत नाहीये. आणि त्याच्याबद्दल सुद्धा एक अत्यंत महत्त्वाची माहिती गेल्या दोन दिवसात समोर आली, ती म्हणजे या सगळ्याला सुरुवात कधी झाली माहिती आहे? या सगळ्याला सुरुवात झाली आहे दोन हजार अठरामध्ये. दोन हजार अठरामधली मध्य प्रदेशची ती निवडणूक आठवून बघा, ती निवडणूक भाजपला जड गेली. तिथं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष त्यावेळी अत्यंत अनुभवी असे कमलनाथ होते आणि कमलनाथ यांनी या निवडणुकीच्या आधीच निवडणूक आयोगाच्या या सगळ्या बोगस मतदार यादीचा पर्दाफाश केलेला होता. त्याच्याबद्दल ते कोर्टामध्ये पण गेलेले होते आणि त्याच्यानंतर म्हणजे दोन हजार अठरा, थोडंसं तुम्ही सात आठ वर्ष मागे जा, तुम्हाला लक्षात येईल की त्यावेळी मध्य प्रदेश, गुजरातची सुद्धा निवडणूक भाजपला खूप जड गेलेली होती. मध्य प्रदेशमध्ये तर शेवटी जे आकडे आलेले होते त्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस एकशे चौदा आणि भाजप एकशे नऊ. काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला होता आणि त्याच्यानंतर काही दिवस, जवळपास वर्षभर कमलनाथ यांचं सरकार चाललेलं पण होतं, वर्ष दीड वर्ष, आणि त्याच्यानंतर आमदार फोडून मग ते सरकार जे आहे ते उलथवलं गेलं. म्हणजे ती निवडणूक दोन हजार एकोणीसच्या आधीची निवडणूक होती आणि त्यावेळी कदाचित भाजपला पहिल्यांदा या सगळ्या गोष्टीची चिंता जाणवली आणि बरोबर तेव्हापासून दोन हजार अठराच्या त्या निवडणुकीपासून निवडणूक आयोगानं डिजिटली सहजपणे सर्च करता येतील अशा याद्या वेबसाईटवरती टाकणं बंद केलेलं आहे. त्याच्यामध्ये नेमका फरक काय असतो आणि कसा त्रास होतो हे मी तुम्हाला थोडंसं पुढे सांगेनच, पण लक्षात घ्या की त्याच्या आधी अशा याद्या दिल्या जात होत्या. म्हणजे त्याच्या आधी दोन हजार तेरामध्ये जी निवडणूक झालेली होती एम पीची त्या किंवा देशातली कुठली निवडणूक, त्यावेळी ह्या सगळ्या याद्या दिल्या जात होत्या. पण तेव्हापासून या याद्या अशा पद्धतीनं देणं म्हणजे की ज्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये दिल्या जातात पण त्या इमेज स्वरूपामध्ये असतात, त्यातला डे डेटा जो आहे तो तुम्हाला एक्सेल शीटमध्ये घेता येत नाही आणि त्यामुळे तुम्हाला तो सहजपणे सर्च करता येत नाही. जेणेकरून जर एखाद्यानं ठरवलं की हे आपण सर्च करूयात तर ते त्याला महाप्रचंड जिकिरीचं काम होईल. ही गोष्ट निवडणूक आयोगानं दोन हजार अठरामध्ये केली आणि या मध्य प्रदेशच्या केस नंतर केलेली आहे. त्याच्यानंतर पुढं अजून एक सिक्वेन्स येतो की नंतर दोन हजार तेवीसमध्ये के केंद्र सरकारनं, मोदी सरकारनं डेटा प्रोटेक्शन ॲक्टसुद्धा मंजूर केला आणि त्याच्या अंतर्गत पब्लिक प्रायव्हसीच्या नावाखाली लोकांचा हा डेटा आहे आणि तो आम्ही जपतोय या नावाखाली ह्या अशा पद्धतीच्या गोष्टी ज्या आहेत त्या उघड केल्या जाणार नाही आहेत, अशा पद्धतीचा पवित्रा आणि तशी तरतूदसुद्धा त्या कायद्यामध्ये केलेली आहे.
म्हणजे एकीकडे आधारचा डेटा सगळा लीक होतो, त्याच्याबद्दलच्या बातम्या येतात. आपल्या बेनिफिशरीचा डेटा जो आहे तो कॉर्पोरेट कंपन्या कशा वापरतात, एखाद्या ठिकाणी आपण जर नंबर दिला तर त्याच्यानंतर आपल्याला किती स्पॅम कॉल्स येतात हे काही नव्यानं सांगण्याची गरज नाही आहे, तुमच्यापैकी अनेकांचा तो अनुभव असेल. पण इथं जो डेटा लोकांचा आहे, खरं तर मतदार यादी हा काही निवडणूक आयोगाचा हक्क नाही आहे किंवा त्यांची खाजगी मालमत्ता नाही आहे, ती लोकांसाठी, लोकांच्या अधिकारासाठीची सगळी यंत्रणा बनलेली आहे. आणि हा डेटा द्यायला निवडणूक आयोग जे आहे ते इतकं चालढकल करत आहे. मध्य प्रदेशमधली केस थोडीशी नीट समजून घ्या. तेव्हा काय झालेलं होतं तर <coughs> मध्य प्रदेशमध्ये सव्वीस लाख मतदार वाढलेत जून दोन हजार अठरामध्ये. म्हणजे निवडणूक जी आहे ती नोव्हेंबरमध्ये होणार होती, पण त्याच्या आधी कमलनाथ यांनी जे मतदार याद्यांचं परीक्षण त्यांच्या त्यांच्या लेवलला केलं, त्याच्यानंतर हा आरोप केला. मध्य प्रदेशमध्ये जी लोकसंख्या गेल्या पाच वर्षामध्ये आहे त्याच्या चाळीस टक्के वाढ केवळ या पाच वर्षामध्ये मतदार यादीत झाली आहे, हा त्यांनी आरोप केला. आणि त्या आरोपामुळं मग शेवटी केस सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली होती आणि मग सुप्रीम कोर्टामध्ये निवडणूक आयोगानं अशी भूमिका घेतली की हो, त्यांनी आमच्याकडं अशा पद्धतीच्या गोष्टी सादर केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर आम्ही काही बदल पण केलेले आहेत, पण याच्या पुढं म्हणजे कमलनाथांच्या याचिकेमध्ये दोन गोष्टी त्यांनी मागितलेल्या होत्या. एकतर त्यांचं म्हणणं असं होतं की व्ही व्ही पॅटचं जे व्हेरिफिकेशन आहे ते किमान दहा टक्के व्हावं, आणि दुसरी गोष्ट अशी होती की आम्हाला मतदार यादी जी आहे ती प्रॉपर व्यवस्थित सर्च करता येईल अशा पद्धतीच्या पी डी एफ फॉर्मॅटमध्ये हवी आहे, फोटोसहित. कारण केवळ नावं जर मिळून उपयोग नसतो, नावं अनेकदा सेम असतात, माझ्या नावाचे लोक महाराष्ट्रामध्ये कितीतरी असतील, तर केवळ नावावरनं हा अंदाज, ही परीक्षा करता येत नाही. म्हणून फोटोसहितची यादी आणि जी एक्सेल सीट स्वरूपामध्ये असेल ती मिळावी ही त्यांची सुप्रीम कोर्टामध्ये याचिका होती. त्यांच्या वतीनं कपिल सिब्बल हे सुप्रीम कोर्टामध्ये युक्तिवाद करत होते आणि निवडणूक आयोगाच्या वतीनं विकास सिंग. तर या केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे न्यायमूर्ती जस्टिस सिक्री आणि न्यायमूर्ती अशोक भूषण यांनी हा निकाल दिला, निवडणूक आयोगाचं म्हणणं मान्य करत की निवडणूक आयोगानं अशा पद्धतीची माहिती किंवा डेटा जो आहे तो वेबसाईटवरती टाकणं आवश्यक नाही. म्हणजे बघा की आज आपण डिजिटल इंडिया म्हणतो, डिजिटल इंडियाच्या अंतर्गत सगळ्या गोष्टी पारदर्शी झालेल्या आहेत असा दावा करतो, अशा वेळी ही इतकी महत्त्वाची गोष्ट निवडणूक आयोगाला का द्यावीशी वाटत नाही? किती महत्त्वाचा विषय आहे बघा.
आणि या संपूर्ण याचिकेमध्ये कपिल सिब्बलांचं जे आर्ग्युमेंट होतं ते हेच होतं. ते असं म्हणत होते की निवडणूक आयोगाचे जे नियम आहेत त्याच्यातला चॅप्टर इलेवन आणि त्याच्यातला जो clause eleven point two point two आहे तो असं म्हणतो की putting draft rolls on website, additionally the draft roll shall be put in public domain at Chief Electoral Officer's website in a P D F format on the same day. The draft roll shall be put on website in a text mode and photographs would appear against the electoral details. Instead, it would indicate in the box meant for the photograph of the elector. म्हणजे सिब्बलांचं म्हणणं असं होतं की इलेक्शन मॅन्युअल हे इटसेल्फ तुम्हाला मॅन्डेट करतं की ड्राफ्ट रोल जो आहे, कच्चा जो मसुदा आहे, तो तुम्ही टेक्स्ट मोडमध्ये वेबसाईटवरती टाकला पाहिजे. आणि त्याच्या नंतर सुद्धा ElectionCommission आम्हाला अशा पद्धतीच्या फॉर्मॅटमध्ये त्या गोष्टी ज्या आहेत ते देत नाही आहे. सोबतच इलेक्शन कमिशनचं याच्यामध्ये म्हणणं काय होतं की it had taken a con conscious decision not to give copies of the voter list to the political parties in scannable text mode so as to protect the privacy of voters. Senior advocate Vikas Singh, appearing for the poll body, said, if the voter list is supplied in text form, it could enable data mining in it could enable data mining in various forms, possibly impacting privacy, which was recognized as a fundamental right by the Supreme Court in the landmark Puttaswamy case. आणि त्यामुळं हा वाद खूप झाला की प्रायव्हसीच्या नावाखाली ही यादी द्यायची की नाही निवडणूक आयोगानं, पण सुप्रीम कोर्टानं <laughs> ही गोष्ट जी आहे ती मान्य केली नाही. आणि आत्तासुद्धा याच सगळ्या गोष्टीवरती हा सगळा मुद्दा जो आहे तो येऊन ठेपलेला आहे. म्हणजे राहुल गांधीसुद्धा हेच म्हणतायत की तुम्ही जर आम्हाला निवडणूक आयोगानं डिजिटली सर्च होऊ शकेल अशा पद्धतीची यादी जर दिली तर पुढच्या दहा दिवसामध्ये आम्ही प्रमाणासहित सिद्ध करून दाखवू की नरेंद्र मोदी हे पंचवीस किमान मतदारसंघामध्ये घोळ करून देशाच्या सत्तेवरती विराजमान झालेले आहेत. खरं तर इतकं मोठं चॅलेंज दिल्यानंतर निवडणूक आयोगानं त्या चॅलेंजबद्दल जर आपली काही चूक नसेल तर त्याला उत्तर द्यायला पाहिजे, ही यादी द्यायला पाहिजे आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे. म्हणजे पाच वर्षांसाठी त्या निवडणुकीबद्दलचा संशय असा सातत्यानं पब्लिकमध्ये ठेवण्याच्या ऐवजी एकदाच काय तो त्याचा सोक्षमोक्ष लावणं हे निवडणूक आयोगाला का आवश्यक वाटत नाहीये? विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आणि या टेक्स्ट मोडमध्ये यादी देण्याबद्दल मग तेव्हा खूप खल झालेला होता सुप्रीम कोर्टामध्ये.
विकास सिंग जे निवडणूक आयोगाचे वकील होते, त्यांचं असं होतं की म्हणणं, Vikas Singh argued that the text mode relates to the content of the draft electoral roll like name, address, age and not its format. He went on to submit that there is nothing called a text mode format in a P D F document. म्हणजे अशा पद्धतीनं सर्च करता येईल असा डेटा न देण्याबद्दल त्यांनी सगळी कारणं त्याच्यामध्ये शोधली आणि त्याच्यामुळं हा आमचा हक्क आहे असं म्हणून ही यादी निवडणूक आयोग त्यांना देऊ शकत नाही हे त्यांचं म्हणणं होतं. आता नेमकं काय होतं त्याच्यामध्ये हे लक्षात घ्या की original P D F file जी असते त्याच्यामध्ये टेक्स्ट बेस्ड कॉन्टेंट उपलब्ध होता, ज्याच्यामध्ये तुम्ही कंट्रोल प्लस एफ या शॉर्टकटनं किंवा पी डी एफ रीडर ॲप्लिकेशनमध्ये जर सर्च फंक्शन टाकलं तर तुम्ही या पी डी एफ फाईल्समधल्या वेगवेगळ्या टूल्सचा वापर करून तुम्ही तो डेटा जो आहे तो एक्स्ट्रॅक्ट करू शकता, त्याच्यावरती रिसर्च करू शकता आणि अनेक चुका तुम्ही पटकन पकडू शकता. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही स्कॅन कॉपीवाली पी डी एफ फाईल ही कॉन्टेंट स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिली तर त्याच्यामध्ये कुठलंही सर्च केलं जाऊ शकत नाही. कंट्रोल आणि एफ या शॉर्टकटचा किंवा पी डी एफ रीडर ॲप्लिकेशनचा तिथं काहीही उपयोग होत नाही. आणि म्हणून हा मुद्दा जो आहे तो या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. आणि किती विशेष आहे बघा की मध्य प्रदेशच्या त्या निवडणुकीपासून निवडणूक आयोगानं हा बदल केलाय दोन हजार अठरा, म्हणजे त्याच्यानंतरच्या मग दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्येच पंतप्रधान मोदी पुन्हा पंत सत्तेवरती आले आणि मग ही एक प्रकारे एक युक्तीच त्यांना सापडली ज्या अंतर्गत गेल्या तीन राज्यांमध्ये असे आश्चर्यकारक निकाल आलेले आहेत का, हा याच्यातला एक अत्यंत विचार करण्यासारखा प्रश्न आहे. सोबतच मला तुम्हा सगळ्यांना पण हा प्रश्न विचारायचा आहे. आपल्याकडं इलेक्टोरल रिफॉर्म्स किंवा निवडणूक सुधारणांची खूप गोष्ट होत असते. पंतप्रधान मोदी सातत्यानं सांगतात की त्याच्यासाठी वन नेशन वन इलेक्शन व्हायला पाहिजे, निवडणुकांच्यावरती इतका खर्च होतोय वगैरे वगैरे असं करत. पण सगळ्यात मोठी निवडणूक सुधारणा तर ती असेल ज्यावेळी निवडणूक आयोग अशा कुठल्याही कारणाचा वापर करत माहिती लपवणार नाही आणि ही जी माहिती आहे डिजिटली सर्च होणारी यादी व राजकीय पक्षांना उपलब्ध होणं हा त्यांचा हक्क असला पाहिजे. आणि त्याच्यातल्या सगळ्या चुका जर पकडल्या जात असतील, समजा निवडणूक आयोग सुद्धा हे काम करतं पण त्यांच्याकडनं नसेल झालं, काही गोष्टी राजकीय पक्ष नजरेस आणून देत असतील तर प्रॉब्लेम काय आहे?
हा याच्यातला मुद्दा आहे आणि म्हणून या सगळ्या संदर्भात काही गोष्टी ज्या आहेत त्या तातडीनं होणं आवश्यक आहे. यासोबतच इतरही काही मुद्दे सातत्यानं चर्चेमध्ये आहेतच गेल्या दोन दिवसांपासून, त्याच्याबद्दल पण आपण सविस्तर बोलूच. पण हा जो एक मुद्दा जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे की दोन हजार अठराच्या त्या सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर निवडणूक आयोगानं, म्हणजे तेव्हासुद्धा निवडणूक आयोगानं ही भूमिका घेतली होतीच, सुप्रीम कोर्टानं ती मान्य केली आणि तेव्हापासून अशा पद्धतीच्या याद्या देणं हे बंद झालेलं आहे. किती भयानक आहे बघा. सुप्रीम कोर्टाला सुद्धा खरं तर ही गोष्ट कळायला पाहिजे होती की जनतेच्यासाठी फंडामेंटल राईट नेमका काय आहे, पण तेव्हा ते झालं नाही आणि आता त्याच सगळ्या मुद्द्यांची चर्चा आपल्याला करावी लागते. त्याच गोष्टीचा आधार करत आधार घेत निवडणूक आयोगाची ही सगळी बनवाबनवी चालू आहे. आणि आजची घडामोड तर किती भयानक आहे. बिहारमध्ये मतदार पुनर्निरीक्षणाची यादी चौसष्ट लाख मतदार वगळले गेलेले आहेत आणि त्याचं कुठलंही कारण, त्याची सेपरेट यादी देणं निवडणूक आयोगाला आवश्यक वाटत नाहीये. ही आपल्या देशातली निवडणूक कंडक्ट करणारी यंत्रणा आणि त्यांची पारदर्शकता याची अवस्था आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं? दोन हजार अठराच्या त्या निवडणुकीबद्दल आणि त्याच्यानंतर झालेल्या या बदलांबद्दल तुम्हालाही संशय वाटतो का? तुमच्या कमेंट्स आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, अधिकाधिक लोकांच्यापर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. धन्यवाद.